हा.
हां, नमस्कार सर, मी लातूरहून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हा.
सर, राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांचा जो काही वेतन अनुदानाचा जो काही प्रश्न आहे त्या अनुषंगाने तुमची मला प्रतिक्रिया पाहिजे होती सर.
हा.
सर, चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वेतन अनुदान वाढीव टप्प्याचा शासन निर्णयाची अंमलबजावणी पंचवीस मार्चपर्यंत करावी, अन्यथा सामूहिक आत्मदहन करू असा इशारा राज्यातील अनेक शिक्षकांनी दिलेला आहे.
आता शासनाने हा. हा.
तर यावर नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे सर?
साहजिक आहे, त्या शिक्षकांची मागणी योग्य आहे.
हां
आणि शासनानं काय केलं का, शासनानं एक तर शासनाचा पहिले तर तेहतीस टक्के पैसा हा विद्यावेतन आणि निवृत्ती वेतनावर खर्च होतो आणि उर्वरित पैसा शासन आता यानं लाडक्या बहीण सारख्या योजना ज्या आणल्या, ज्या निवडणुकीच्या अगोदर लोकायले पैशाचं चॉकलेट देऊन मतदान घ्यायचं, तर याच्यात प्रचंड पैसा शासनाचा खर्च होऊन राहिला.
हां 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 हां
आणि आता शासनाला असं वाटून राहिलं का याची भरपाई द्यायची कुठून एवढ्या मोठ्या लोकांची. साठ हजार लोक जर पगारी केले आपण, विद्यावेतन सुरू केलं तर तिजोरीवर भुदंड येईल.
हां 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 हं, हं, हं.
आता हे शासनाने ऑलरेडी आपल्या तिजोरीकडं पहिलेच लक्ष ठेवा लागत होतं, पण यातलं कोणतंही कारभार त्यानं केला नाही.
हं. हां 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 हं, हं.
आणि दोन वेळा अधिवेशन होऊन त्याच्यावर कवडीची म्हणजे एकही रुपयाची तरतूद केली नाही.
तरतूद केली नाही. बरोबर सर, बरोबर. हां,
साहजिक आहे त्या शिक्षकांना वाटणार आहे ना, वीस वीस वर्ष ज्या शिक्षकांनी नोकरी केली त्याच्या घरचे परिवार काय म्हणत असन.
बरोबर बरोबर
काही लोकांचे तर लग्न होऊन त्यांना पोरगी या भरोश्यावर दिली का पोरगा मास्तर आहे बा.
बरोबर बरोबर बरोबर.
जे सामाजिक परिस्थिती आहे, लोक याचा विचार करते का आज नाही उद्या पगार चालू होईल, पण शासनानं त्याच्यावर आता वीस वर्षात निर्णय घेतला तर कमीत कमी ठाम राहिले पाहिजे ना आपल्या जी आरवर.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि गव्हर्नमेंटनं जी आर काढून जर त्याच्यावर निर्णय घेतला, जी आर काढता कशाले तुम्ही?
बरोबर बरोबर बरोबर.
भाई त्या लोकायले तुम्ही जे आज दाखवून राहिले तर ते आज देता कशाले?
हं. हं, हं, हं.
त्यांचा त्यांचा त्या साठ हजार शिक्षकांनी जो आता डिसिजन घेतला का आम्ही आत्मदहनाचा ठीक आहे इशारा दे.
हां, आत्मदहनाचा सर महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामध्ये शिक्षकांनी आत्मदहनाचा इशारा देणं म्हणा किंवा भूमिका घेणं हे कितपत योग्य आहे सर?
सर, जेव्हा उपासमारीची वेळ आहे का, जेव्हा पगार होऊन नाही राहिले, वीस वीस वर्ष काम करून ठीक आहे लोकांची पाहायची त्याच्याकडं दृष्टिकोन बदलला, शिक्षक आहे म्हणून पाहते, बाकी शिक्षकाच्या बरोबरीत हे शिक्षक असून त्याच्या बरोबरीने आपल्या पोराला शिकू नाही शकत.
हां हां हां. हं, हं.
ठीक आहे, आता पो पोरी कोणाच्या लग्नाच्या आहे, कोणी अकरावी बारावीले आहे, ठीक आहे, कोणी शिक्षण घेत आहे, त्याचे ट्युशनचे पैसे आहे.
हं, हं.
कधी कधी शिक्षकांकडे आता यायले विद्यावेतन भेटून नाही राहिलं तर पोराच्या गाडीत टाकायला पेट्रोलचे पैसे नाही राहत.
बरोबर बरोबर.
माझाच त्याच्यात एक माझा चुलत भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी सांगून राहिलो. ठीक आहे, हे साधं साधं म्हणजे लॉजिकली गोष्टी आहे का शिक्षक असून त्याचा पगार त्याला देत नाही, त्यानं अजून का म्हणून नोकरी करायची आणि घरच्याले का उत्तर द्यायचे?
हां हां हां.
सर, या शिक्षकांनी मागील अठरा ते वीस वर्षामध्ये कमीत कमी दोनशेपेक्षा जास्तीची आंदोलने केली सर, तरी पण राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांचा वेतन अनुदानाचा जो काही अत्यंत न्याय प्रश्न आहे अद्यापही प्रलंबित आहे.
हो.
तर यावर नेमकी तुमची काय प्रतिक्रिया आहे सर?
सरकारची शिक्षणाबाबतची जे काही धोरणं आहे ते पूर्ण उदासीन आहे.
हां. हं, हं, हं.
त्याले शिक्षक मुलं झाले पाहिजे नाही, शिक्षण व्यवस्था सुधारली पाहिजे नाही असं वारंवार वाटते.
हं.
बहुजनाचे पोरं हे रस्त्यावर आले पाहिजे, यायनं दंगली केल्या पाहिजे, हे कमी शिकले पाहिजे, शिकले कमी ते प्रश्न कमी विचारन आणि आपल्या मनानं हे लगेच व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे स्टुडंट बनन आणि आम्ही म्हणू तेव्हा भडकाऊ भाषण देऊन यायले रस्त्यावर उतरवता येईन आणि यायले मोर्चे, आंदोलनं, त्याच्यानंतर दंगली अशा परिस्थितीत याचा वेपन्स म्हणून वापर करता येईल.
हं.
म्हणून शिक्षणापासून फंडिंग कमी करायचं, शिक्षणापासून दुर्लक्षित करायचं असं धोरण ठेवून हे सरकार वागत आहे. म्हणजे मागच्या काही वर्षात तर सगळे असंच धोरण चालू आहे.
सर एकी हं. सर, एकीकडे पुढील वर्षापासून राज्यात सीबीएसई पॅटर्न राबवण्याची घोषणा शिक्षण मंत्री करतात आणि दुसरीकडे राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांचा जो काही वेतन अनुदान देण्यास मात्र टाळाटाळ करतात. तर याकडे प्राध्यापक नितीन नितेश कराळे सर कसं पाहतात, काय सांगाल?
आता C B S E state board, आता स्टेट बोर्डाचं असं आहे का लोकांना ऑप्शन द्यायला पाहिजे, स्टेट बोर्ड ठेवायला पाहिजे.
हां. हं.
स्टेट बोर्डसारखी व्यवस्था खतम करणं योग्य नाही.
हां, हां. हां.
भारतीय राज्यघटनेचा शिक्षण हा समवर्ती सूचीतला विषय आहे.
हं, हं, हं.
समवर्ती सूचीतला विषय म्हणजे राज्य सरकार बी त्याला फॉलो करू शकते आणि सेंट्रल गव्हर्नमेंट पण फॉलो करू शकते.
हं, हं, हं. हां, हां.
समवर्ती सूचीतले जे जे विषय आहे, जसं वन आहे, वन मंत्रालय इथं आहे, वन मंत्रालय तिथं आहे, काही वन राज्याच्या अधीन येते, काही वन केंद्राच्या अधीन येते.
हं, हं.
ठीक आहे, ह्या ज्या गोष्टी आहे ह्या समवर्ती सूचीतल्या गोष्टी आहे.
हं, हं, हं. हं.
म्हणून राज्याच्या काही कविता आहे. आता मला सांगा, सी बी एस सी पॅटर्नमध्ये जर त्या मुलानं इंग्लिश घेतलं नाही मराठी भाषेच्या तीन पर्याय तीन पर्यायापैकी, तर झालं ना मग त्या विद्यार्थ्याचा मराठी पूर्ण लोपच पावते ना.
हं, हं. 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 हं, हं, हं. हं, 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 हं.
ठीक आहे, म्हणजे त्याच्या ज्या मराठीतल्या कविता आहे, मराठीतल्या ज्या संस्कृती आहेत, ज्या ठीक आहे आदिम आदिवासी जमाती आहे, ज्याचं स्टेट बोर्डच्या पुस्तकामध्ये मग ते भिल्लो असो, कोरकू असो, गोंड असो, माडिया गोंड असो, ठीक आहे, त्याच्या ज्या चित्रकलेच्या वेगवेगळ्या पद्धती आहे, त्याची जे लोकसंस्कृती आहे, ही स्टेट बोर्डातून त्या मुलांना शिकायला मिळते.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
ठीक आहे, त्याच्यानंतर ज्या ग्रामीण कविता आहे, बहिणाबाईच्या कविता आहेत, बहिणाबाईच्या कविता कुठं तुम्हाला सी बी एस सीच्या पुस्तकात पाहायला भेटल.
हं, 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 हं. हं, हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
ठीक आहे, त्याच्यामुळे सी बी एस सी सोबतच स्टेट बोर्डाचा पर्याय ठेवायला पाहिजे.
हं. हं, हं, हं.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
सर, पंचवीस तारखेपर्यंत जर समजा आमची मागणी मान्य नाही झाली तर सामूहिक आत्मदहन करू असं राज्यातील अनेक शिक्षकांनी सरकारला टोकाचा इशारा दिलेला आहे. तर या पार्श्वभूमीवर आपण राज्यभरातील या त्रेसष्ट हजार शिक्षकांना नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान कराल म्हणा किंवा काय सल्ला द्याल? ते बुवा आपण आत्मदहन करणार असा टोकाचा त्यांनी निर्णय जाहीर केला किंवा पवित्रा घेतला, तर या परिस्थितीमध्ये तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
आत्मदहनाचा निर्णय तसा चुकीचा आहे, त्यांनी जे इशारा दिला, पण शेवटी काय आहे का पोटा पाण्यावर जेव्हा विषय येते, वारंवार आंदोलन करून जर सरकार न्याय देत नसल मग अशी टोकाची भूमिका घ्यावी लागते.
हां. हां, हां, हां. हं, हं,
आणि त्यांनी घेतलेली टोकाची भूमिका ही कदाचित कंटाळून खूप नाहक त्रास शासनानं वारंवार दिला, त्याच्यानंतर त्यांनी घेतलेली ही भूमिका आहे. त्याच्यामुळे त्यांचा इशारा या परिस्थितीत तरी मला असं वाटते का योग्य आहे, कारण खूपदा कंटाळून हा निर्णय घेतलेला आहे.
बरोबर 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 बरोबर.
नाही का?
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार सर.
Okay okay.